पाली भाषेतील वाङ्मयात साहित्य नावाचा ग्रंथ प्रसिद्ध आहे. त्याच्यामध्ये जातक कट्टकथा आहेत. त्या जातक कथा कट्टकथापैकी मी एक लक्ष्मी आणि अवदसा, लक्ष्मी आणि अवदसा. लक्ष्मी शब्द माहीत आहे तुम्हाला, अवदसाही <laughs> माहीतच आहे. तर लक्ष्मी आणि अवदसा, सिरिकाल कण्णि जातक कथा, सिरिकालकण्णि जातक कथा मी आपणापुढे सादर करीत आहे. कथेचं नाव आहे लक्ष्मी आणि अवदसा. आता हिमालय पर्वतावर अवनतप्त नावाचा एक सरोवर होता. अनन्य प्राचीन काळी त्या सरोवराच्या काठी, त्या सरोवरात घाट तयार केलेले होते. मग त्या घाटावर, एका घाटावर ऋषी स्नान करायचे, दुसऱ्या घाटावर देवता स्नान करायच्या. बुद्धाचं रोज एक एक बुद्ध त्यांचं वेगळ्या घाटावर स्नान करायचे. अशा प्रकारे ते हिमालय पर्वतावर सरोवर होतं अवनतप्त, तिथे ते घाट करून स्नानाची सोय होती. मग एके दिवशी काय झालं, लक्ष्मी आणि अवदसा एकाच दिवशी स्नान करायला अवनतप्त तलावावर गेल्या आणि त्या धृतराष्ट्र महाराजांच्या मुली आहेत. तर लक्ष्मी म्हणायची, माझा अधिकार आहे, प्रथम आंघोळ करण्याचा माझा हक्क आहे. अवदसा म्हणायची, माझा हक्क आहे, मला लोक खूप मानतात, प्रथम हक्क अधिकार माझा आहे स्नान करण्याचा. लक्ष्मी म्हणायचं, सज्जन लोक, मी लोकप्रिय आहे, मला सर्व मानतात आणि म्हणून सर्वप्रथम स्नान करण्याचा अधिकार मला आहे. तर त्या दोघांमध्ये असा वाद निर्माण झाला. मग तो वाद आता दोघी काही गप्प बसत नव्हत्या. मग त्या घरी गेल्या, वडिलांना म्हणाल्या की मला स्नान करायचं. वडील म्हणाले, मी आता ही माझ्या मुली आहे, याचा न्यायनिवाडा मी कसा काय लावू, स्वतःचे वडील म्हणून. त्यांनी काय केलं की ते त्यांचा जे हे होते विरुड आणि वैश्रवण. तर हे जे दिक्पालांना होते ना, दिक्पालानंद, तर त्यांच्याजवळ दिलं. म्हणून आपण कसं आपल्या मग ते तो वैराट पण वैष्णव पण आणि ते हे पण सखे होते, मित्र होते. तर ते म्हणून आपण तर मित्र आहे धृतराष्ट्राचे, तर ह्या तर आपल्या मुलीच आहे, तर आपण कसं काय ह्या मुलींचा आपण न्यायनिवाडा करायचा आणि तिला सांगायचं बाई तुझा अगोदर जाते. मग त्यांनी काय केलं, ते म्हणे आपण इंद्राकडे जाऊ. मग ते दोघं वैकुंठ आणि वैश्रवण, विरुड आणि वैश्रवण हे दोघं मग इंद्राकडे गेले. मग इंद्राला विनंती केली, म्हणे ह्या धृतराष्ट्र महाराजांच्या मुली आहे, अवनतप्त सरोवरावर स्नानाकरता एका दिवशी गेल्या. लक्ष्मी म्हणते मला आंघोळ करायची, श्रीवी म्हणतात तिला, अवदसाला काली पण म्हणतात. आणि म्हणे काली म्हणजे माझं प्रथम स्थान आहे, तर याच्यावर काय करायचं. आता ही इंद्र पण म्हणाले अरे बापरे, म्हणे आता ही धृतराष्ट्र तर आपलेच आहे धृतराष्ट्र पण. आता म्हणे त्याही आपल्याच मुले, एकीले जर म्हटलं की बाई तू स्नान कर तर दुसरीला रडवेल. म्हणून त्यांनी एक युक्ती काढली की असा वाराणसीला असा एक व्यापारी आहे, शुचिपरिवार, शीलवान आहे, प्रामाणिक आहे, त्यागी आहे, त्याचे नोकर चाकर सुद्धा असे चारित्र्य संपन्न आहे आणि खोटं बोलत नाही, सत्य आहे, सज्जन आहे आणि नोकर चाकर सुद्धा सुशील आहे. तर त्यांच्या ही माहिती होतं इंद्राला की त्यांच्या शेजारी एक हे तयार केलेलं आहे मंच, खोली सुशोभित खोली तयार केलेली आहे आणि तिथे मंच तयार केला. तर त्या मंचावर जे योग्य युक्ती प्रामाणिक नावलौकिक आणि त्या मंचावर बसण्याच्या योग्य, तेव्हा त्या मंचावर तिला तो मंच तीच व्यक्ती त्या मंचावर बसू शकत होती. अशी त्या सूची परिवार म्हणजे त्या व्यापाऱ्याने, वाराणसीच्या व्यापाऱ्याने रचना केली होती त्या खोलीची की योग्य व्यक्ती त्या मंचावर बसू शकेल. मग इंद्र म्हणाला, हे बघा तुम्ही आता दोघीजणी काय करा की वाराणसीला एक व्यापारी आहे, शिशु परिवार व्यापारी आहे. त्या व्यापाऱ्याच्या शेजारी एक सुशोभित खोली रंगवलेली आहे ना, तिथे एक मंच आहे, त्या मंचावर जो बसेल त्याला प्रथम स्नान करायचा हक्क मिळेल, तर तुम्ही तिथं जा. मग ती ही अशी रागाने बेभान झाली अवदसा, म्हणजे काली <laughs> ती रागाने बेभान झाली आणि अशी आपल्या गोफणीतला दगड कसा सुसाट सुटतो तशी अशी जोरात पटापट गेली आणि त्यांच्या खिडकीजवळच उभी राहिली. आणि नंतर खिडकीतून आत जाते सृष्टी तिथं उभेच होते. अशा प्रकारे मग ती गेली. हा निकाल ऐकल्याबरोबर ती गेली. आणि मग ती सृष्टी म्हणाले, तू नीलवर्णाची रश्मी. ते तर शिरली खिडकी वाटेत त्याच्या घरात. मग ते त्यांनी काय प्रश्न विचारा, तू नीलवर्णीची रेशमी अंगातून सोडणारी आणि नीलवस्त्र परिधान करणारी नीलराणी नीलवर्णी तू कोण आहेस? तू नीळ वस्त्र परिधान केलं आहे, नीळ रश्मी अंगातून सोडत आहे आणि तू नीलवर्णी सुद्धा आहे, तर तू कोण आहेस? मग अवदसा म्हणाली, विरूपाक्ष दिक्पालाची मी कन्या आहे. मला जर तुमच्या घरी जर मला आराम करायला, विश्रांती मिळायला बेड द्याल तर फार चांगलं होईल. मग धृत म्हणाला, श्रेष्ठी म्हणाला, तुला कशा प्रकारची जागा पाहिजे, तुला कशा प्रकारची व्यक्ती पाहिजे की तू तिथे राहू शकते. तर तिला कशा प्रकारची व्यक्ती पाहिजे होती ते पहा, मी सांगते. हे बघा, तिला अवदसा म्हणाली, मला परनिंदक पाहिजे, विनाकारण स्पर्धा करणारा, मस्करी थट्टा करणारा मनुष्यावर माझी फार प्रेम असते, अशा मनुष्यावर. आणि कारण जे जे लोक मिळवतात ते ते लवकर पटापट घालवितो असा पाहिजे. दीर्घद्वेषी पाहिजे, दरोडेखोर पाहिजे, भांडणं उपस्थित करणारा पाहिजे, वेळेवरचे कामं वेळेवर न करणारा पाहिजे. आणि एवढंच काय की अशाच माणसावर माझी भक्ती आहे. दारुडा पाहिजे, व्यसनी पाहिजे, शिवीगाळ करणारा पाहिजे, दुसऱ्याची निंदा करणारा पाहिजे. अशा घरी मला, अशा व्यक्तीकडे राहायला मला आवडेल. मग असा गर्विष्ठ मनुष्य आपल्या सर्व मित्रापासून भ्रष्ट होतो आणि म्हणूनच तो मला फार आवडतो. असंही घरी व्यक्ती मला आवडते. अशा मनुष्याच्या घरी मी सुखाने राहते. इतका दुर्गुण. तर सुची परिवार काय म्हणाला? सुची परिवार म्हणाला, बाई काली, माझ्या अंगी, माझ्या शिष्य परिवारात असे गुण नाही, तुला मी इथं राहण्याला जागा देणार नाही, तू माझ्या परिवारात राहू शकत नाही. अशा प्रकारचे श्रेष्ठीनं तिला उत्तर दिले. मग अवदसा म्हणाली, आपल्या बोलण्यानं मी खूप आता नाराज झाली आहे आणि जेथे संपत्ती येते तेथे फार माझी इज्जत असते, पण तुम्ही एवढी संपत्तीच्या माझी इज्जत नाही करता, असं तिच्या म्हणण्याचा उद्देश. श्रीमंत लोक तर माझी खूप इज्जत करता म्हणे, अशा प्रकारे ते श्रेष्ठीला बोलत होती. मग सर्व मग धन दौलत तर माझी त्याच्या घरी फेरी होऊन मग चैन होते. तो संपत्तीच्या घरी जर मी राहिले, मग आजचं काल सगळं उडवून द्यायचं आणि चैन करायची.
मजा मारायची अशा प्रकारे. अशी बोलून काली तिथून निघून गेली. इतक्यात मग श्री दत्त म्हणजे श्री देवता म्हणजे आपली लक्ष्मी आली आणि लक्ष्मी उभी राहिली आणि तिला पाहून श्रेष्ठी काय म्हणायला, असा दिव्य दिव्य वर्णधारिणी लक्ष्मीला, लक्ष्मी जेव्हा आश्रयाकरता त्यांच्याकडे आली तेव्हा श्रेष्ठी म्हणाला, दिव्य वर्णधारिणी श्री तू कोण आहेस? अरे तुझ्या अंगातून निघणारी पीत वर्ण किरणे मला पाहून आश्चर्य वाटत आहे. तुझ्या अंगातून हे पिवळे पिवळे किरण निघतात आहे तर ते पाहून मला आश्चर्य वाटत आहे, तर तू कोण आहे? मग ती काय म्हणाले, श्रेष्ठी पण तू कशा करता माझ्या घरी राहिलीस? माझ्या घरी राहायचं तर कोणत्या व्यक्ती करता राहशील? म्हणे मी धृतराष्ट्र राजाची कन्या आहे. हां, तर मग तुला कोणत्या व्यक्तीकडे राहणं आवडेल? मग ते पाय ते काय सांगते, ते म्हणते मला लक्ष्मी म्हणाले, शीत शीत उष्ण वारा अग्नी साप साप सगळे काही त्रास देणारे प्राणी असले तरी मी तिथे राहील, तरी मी तिथे राहील. अशा प्रकारे लक्ष्मीनं श्रेष्ठीला सांगितलं. आणि डास असो, साप असो, त्रास देणारे प्राणी असो तरी मी सहन करेल, भूक तहान लागली तरी मी सहन करेल. आणि अशा प्रकारे कर्तव्यात ज्या दिवसाचं काम त्याच दिवसात करेल आणि माझं कर्तव्य पार पाडेल, अशी जागा मी अशी व्यक्ती मला पाहिजे आहे. आणि एवढंच काय, असंही पाहिजे ज्याला मनुष्यप्रिय आहे, ज्याला मनुष्यप्रिय आहे त्याच्या घरी राहणे मला फार आवडते. अजून काय काय करते, मित्रावर प्रेम करा, दानधर्म करतो, शील संपन्न असतो, दुसऱ्याला फसवतो, दुसऱ्याला फसवतो, तसं सरळपणाने वागायला पाहिजे, लोकांना मदत करायला पाहिजे, मृदू भाषणाने त्याला वश करायला पाहिजे. पदवीला चढला म्हणून गर्व करू नये, नम्रपणाच पाहिजे. आणि अशा घरी मला आनंदाने राहावंसं वाटतं. मित्रावर प्रेम करा, अमित्रावर बी प्रेम करा, थोरावर करा, लहानावर करा आणि एकांतात करा, लोकांमध्ये करा. अशा प्रकारे सारखेच प्रेम करते आणि त्याचे हित दक्ष असते, कधी कोणाला दुखवत नाही. यावर मी अशा व्यक्तीकडे मला राहणं आवडतं. एवढंच काय, जिवंतपणेच नाही, आणि काही काही व्यक्ती असे असतात की सत्कार, संपत्ती, थोरवी इत्यादीच्या लोभाने त्यांना गर्व होतो. तर मग मी काय करते, त्या मूर्खाला पायखान्याप्रमाणे अल्पावधीतच सोडून देते. काही काही लोक संपत्ती, पुरस्कार आणि सत्कार अशी थोरवी जर लाभली तर मग त्यांना गर्व चढतो. अशा व्यक्तीला मी सोडून देते. तर मी जे काही मित्रावर प्रेम करा, त्याच्यावर करा, अशाकडे तो जरी मेला, जिवंतपणी तर प्रसन्न राहते, मेल्यावर सुद्धा त्याच्यावर माझी मर्जी राहते. असे लक्ष्मीने त्या शिष्य परिवार म्हणजे श्रेष्ठीला उत्तर दिले. मग हे श्रीदेवीचे भाषण ऐकून श्रेष्ठी म्हणाला, मग श्रीदेवतेची किंवा अवदशेची मर्जी संपादन करणे हे ज्याच्या त्याच्या हाती असतं. मी श्रीदेवीला संपादन स्त्रीला म्हणजे लक्ष्मीला संपादन करायचं का अवदसाला, हे माझ्या मर्जीवर आहे. तर मग त्यांनी काय सांगितलं, लक्ष्मीची किंवा अवदशेची फेरी आपोआप होते. हां, सामान्य लोकात उभी अशी समजूत आहे की लक्ष्मी आणि अवदसा आपोआपच फिरत फिरत आपल्या घरी येते. तर ही भावना नाही आहे. तर माझी विरुद्ध, माझी समजूत हे विरुद्धच होती. आणि तुझ्या भाषणाने, म्हणजे लक्ष्मीच्या भाषणाने ही आज सुदृढ झाली आहे की तू कशा कशावर प्रेम करते आणि कशा नाही कशा व्यक्तीच्या घरी तू नांदते, ही माझ्या विश्वास दृढ झाला आहे. आणि लक्ष्मीने मग मंचक आणि बिछाना तयार आहे, मंचक आणि बिछाना तयार आहे, त्यावर तू सुखाने जा, विश्रांती घे, असं त्या श्रेष्ठीने लक्ष्मीला सांगितलं. आणि मग लक्ष्मीने तेथे विश्रांती घेतली थोडा वेळ. मग कालीची भेट घेतली, म्हणजे अवदसाची कालीची भेट घेतली आणि अवनतप्त सरोवरात प्रथम स्नान करण्याचा आपला हक्क साबित केला. कालीची भेट घेतली आणि अवनतप्त सरोवरात प्रथम स्नान करण्याचा आपला हक्क लक्ष्मीने साबित करून दाखवला. ही कथा अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.